अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी उक्त वाचामधील अनुक्रमांक 3 येथे नमूद शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांप्रमाणे कार्यवाही पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. सबब सद्यस्थितीत सर्व कार्यालयांची दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे सप्टेंबर 2025च्या वेतनाची देयके यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात यावीत. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी उक्त वाचा मधील अनुक्रमांक 3 येथे नमूद शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांप्रमाणे कार्यवाही प्रथम प्राधान्याने पूर्ण करावी. तदनंतर प्रशासकीय विभागाने प्राधान्यानुसार पदे संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध असल्याची खात्री केल्यानंतर खालीलप्रमाणे प्रमाणपत्र संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना स्वाक्षरी करून द्यावे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर प्रमाणपत्र दिनांक 1 नोव्हेंबर 2025 देय होणाऱ्या माहे ऑक्टोबर 2025च्या वेतन देयकास जोडून वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी उक्त वाचामधील अनुक्रमांक 3 येथे नमूद शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी एक महिन्याची अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी उक्त वाचामधील अनुक्रमांक 3 येथे नमूद शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांप्रमाणे कार्यवाही प्रथम प्राधान्याने पूर्ण करावी. तदनंतर प्रशासकीय विभागाने आढाव्यानुसार पदे संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध असल्याची खात्री केल्यानंतर खालीलप्रमाणे प्रमाणपत्र संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना स्वाक्षरी करून द्यावे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर प्रमाणपत्र दिनांक 1 नोव्हेंबर 2025 देय होणाऱ्या माहे ऑक्टोबर 2025च्या वेतन देयकास जोडून वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या संदर्भातील प्रस्तुत कामकाज पूर्ण करण्यासाठी देण्यात येत असलेली सदर एक महिन्याची मुदतवाढ अंतिम मुदतवाढ असणार आहे. सदर कामकाज प्रथम प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे. यासाठी यानंतर कोणत्याही सबबीवर मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची सर्व संबंधितांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सदर कामकाज प्रलंबित राहिल्यामुळे वेतन प्रदानास विलंब झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची आणि संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील संबंधित अधिकारी यांची राहील, याची देखील सर्व संबंधितांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी उक्त वाचामधील अनुक्रमांक 3 येथे नमूद परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनांप्रमाणे कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे ऑक्टोबर 2025 देय नोव्हेंबर 2025ची मासिक वेतन देयके यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात येणार नाहीत.